आज बघूया आपण झटपट होणारी पावभाजी. त्यासाठी मी घेतले गाजर, शिमला मिरची, मटर, बटाटा, बीट आणि फ्लावर. हे सगळं भाज्या चिरून धुवून घ्यायच्या आणि कुकरमध्ये शिजायसाठी लावायच्या. बीट टाकले, बटाट्याचे साली काढून स्वच्छ धुवून घ्यायच्या. नंतर शिमला मिरची, त्यातील बी काढून घ्यायचे सगळे. टोमॅटो, गाजर, आपल्याकडे जे अवेलेबल आहेत त्या भाज्या आपण टाकू शकतो. टोमॅटो, गाजर सगळं कापून स्वच्छ धुवून शिजायला टाकलेले. नंतर त्यात भाज्या पुरतील एवढं पाणी टाकायचं आणि झाकण लावून 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरच्या. नंतर तोपर्यंत लसूण आणि आल्याची पेस्ट करून घ्यायची आणि मी त्यात थोडंसं मीठ टाकले, त्याने करून लसूण आणि आलं लवकर बारीक होईल. बारीक झाले लसूण आणि आलं, मीठ टाकल्यामुळे पटकन होते. तोपर्यंत फोडणीची तयारी करून घेऊ. कांदा बारीक करून घेतला मी, चॉपरमध्ये पटकन होतं बारीक. बारीक करून झालेला आहे कांदा. कुकरची शिट्टी पण झाले. आपण उघडून बघूयात भाज्या शिजल्यात का. भाज्या शिजल्यात. त्यातलं पाणी थोडंसं पाणी वरचं काढून घ्यायचं, म्हणजे भाज्या पटकन मॅश होतील. ते पाणी ठेवायचं म्हणजे भाजीसाठी तेच पाणी यूज करायचं. आणि मी मॅशरने बारीक करून घेते भाज्या. गरम गरमच करायचं म्हणजे पटकन होतात मॅश. चांगल्या शिजल्या त्यामुळे पटकन मॅश होत आहेत. तोपर्यंत फोडणीची तयारी करू. कढई ठेवली, त्यात 3 चमचे तेल टाकले आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा.
सगळा कांदा टाकून घेतला मी चिरलेला. आणि थोडंसं लाल होईपर्यंत कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा लाल झाला आहे, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेऊयात. 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकली. थोडी परतल्यानंतर त्यामध्ये मसाले ॲड करून घेऊयात. लाल तिखट, जे की घरगुती आहे, घरी बनवलेलं लाल तिखट आणि पावभाजी मसाला, 2च मसाले मी ॲड करणार आहे. पावभाजी मसाला आणि चांगलं परतून घेऊया. गॅस बारीक ठेवायचा म्हणजे मसाले करपणार नाहीत. हे चांगलं भाजल्यानंतर भाज्या शिजवल्या त्या भाज्या ॲड करायच्या आपण. त्यामध्ये भाज्या ॲड करून घ्यायच्या. गॅस कमी करायचा आणि परतून घ्यायच्या सगळ्या भाज्या. आणि आपल्याला लागेल तशी, आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तशी पाणी ॲड करायचं. आपल्याला जेवढी हवी, जेवढी पातळ, जेवढी घट्ट, आपल्याला जशी आवडते तसे पाणी टाकून ॲड करायचं. मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे कारण खूप घट्ट आहे आणि शिजायला पण थोडंसं पाणी लागते, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आणि कमी गॅसवर ठेवायचं. थोडंसं पाणी ॲड करते. बिटामुळे छान कलर पण आलेला आहे आपल्या पावभाजीला. सगळं मिक्स करून घ्यायचं पाणी ते चांगले परतून घ्यायची पावभाजी. आणि आता त्यानंतर त्यामध्ये बटर ॲड करायचं थोडंसं.
थोडंसं बटर ॲड केलेलं आहे आणि नंतर त्याच्यावर झाकण लावून 10-15 मिनटं कमी गॅसवर भाजी छान उकळून द्यायची. त्याला अधूनमधून एकदा दोनदा हलवायचं. झाकण लावून ठेवून देते 10 मिनटं 15 मिनटं. भाजी छान झाली. त्याच्यानंतर मी मस्त तुपावर घरचं तूप टाकून पाव भाजून घेतलेले आहेत. दाखवते तुम्हाला पावभाजी. पावभाजी रेडी आहे. त्याच्यावर छान कांदा, कोथिंबीर, लिंबू. माझी मुलगी टेस्ट करते पावभाजी कशी झाली. छान झाली.